अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. कसाल इथं रेल्वे स्टेशन व्हावं यासाठी गेली सुमारे तीस वर्ष प्रयत्न सुरू आहेत, मात्र याला यश येत नाही. यासाठी कसाल इथं शुक्रवारी ग्रामस्थांची बैठक कसाल सरपंच राजन परब यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत कसाल रेल्वे स्टेशन संघर्ष समिती स्थापन करण्यात आली. या समितीवर अध्यक्ष म्हणून संतोष उर्फ बाळा कांदळकर, उपाध्यक्ष संजय वाडकर, सचिव साईनाथ आंबेरकर, खजिनदार गणपत कसालकर, सदस्य निलेश कामतेकर, मिलिंद सावंत, कृष्ण आंबेरकर, चिन्मय पावसकर, देवेंद्र तेली, संदीप सातार्डेकर, देवेंद्र कसालकर, सुलभा परब, गौरी पाताडे, तर सल्लागार म्हणून कसाल सरपंच राजन परब, अवधूत मालणकर, नवीन बांदेकर, मधुकर राणे, गोपाळ हरमलकर, उमाकांत पालव, लवू म्हाडेश्वर, विनोद परब, रवींद्र गावडे, महेश बांदेकर, आत्माराम परब, सायमन फर्नांडिस, नारायण आचरेकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते नंदन वेंगुर्लेकर, तंटामुक्ती अध्यक्ष अवधूत मालणकर, उपसरपंच शंकर परब, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा तसेच हा लढा अधिक तीव्र करण्याचा निश्चय करण्यात आला.
या ठिकाणी कसाल रेल्वे स्थानक संघर्ष समितीच्या रूपाने या ठिकाणी ग्रामपंचायत कसालमध्ये या ठिकाणी संघर्ष समिती स्थापन करून आजपासून आम्ही त्या रेल्वे स्थानक कसाल होण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि त्यासाठी आमची ही संपूर्णपणे गाव दशकृषीतले सुद्धा सर्व ग्रामपंचायत सरपंच आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या सर्व माध्यमातून आम्ही या, या ठिकाणी प्रयत्न चालू केलेले आहेत आणि ते आम्ही यशस्वी करणार. आणि त्या पद्धतीत जी काय कागदोपत्री हे करायचे व्यवहार ते आम्ही आजपासून चालू केलेले आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.